नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, 2025ला बाय बाय करायची वेळ आली आणि 2026 2 महिन्यात येत आहे. त्यासाठी पूर्ण वर्षाचा लास्टचा सेल आपला हा मोठ्या प्रमाणात होणार आहे. 99च्या ऑफर होणार आहेत. सर्व प्रोडक्ट्स तुम्हाला 50% डिस्काउंटमध्ये मिळणार आहेत. त्याचबरोबर क्रिस्टलचा सुद्धा लाईव्ह होणार आहे. तर या सगळ्या लाईव्हला तयार राहा. ज्यांना लाईव्ह बघायला वेळ नसेल त्यांनी आधीच पैसे पे करून ठेवले तरीही चालतील. लाईव्ह हा एका दिवसाचा असणार आहे. लाईव्ह संपला, विषय संपला या प्रकारचा हा लाईव्ह असणार आहे. एक सेकंद सुद्धा तो लाईव्ह तुम्हाला परत नाही बघायला मिळणार. त्यामुळं लाईव्हला जर यायचं असेल तुम्हाला तर सांगितलेले स्टेटसवरचे आपले जे काही मी तुम्हाला सांगते त्या गोष्टी नक्की करत जा. चला, आज व्हिडिओ घेऊन आले मी तुम्हाला की महिलांनी घरात चुकूनही करू नयेत ही कामं, नाहीतर आपल्याला गरिबी का येते, कष्ट करून सुद्धा किंवा हातात आलेल्या गोष्टी सुद्धा किंवा पैसा का टिकत नाही, हातात आलेल्या गोष्टी का टिकत नाहीत, आपल्या पतीला जास्त काम का मिळत नाही, या सगळ्या गोष्टी. हिंदू धर्मामध्ये स्त्रीला लक्ष्मीची जागा दिली आणि पुरुषाला नारायणाची जागा दिलेली आहे. म्हणजे म्हणताना सुद्धा आपण म्हणतो लक्ष्मी नारायणाचा जोडा. मग लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे तर लक्ष्मीची पण काही कर्तव्य आहेत. जशी विष्णूची कर्तव्य आहेत तशीच लक्ष्मीची पण घरातल्या काही कर्तव्य आहेत. घरातल्या लक्ष्मीची म्हणजेच घरातल्या महिलांची काही कर्तव्य आहेत. त्याच वेळी विष्णूंना किंवा आपल्या पतीला, आपल्या मुलांना त्याची भरभराट होणार आहे. तर या चुका करू नका. म्हणजे तुम्हाला क्रिस्टल घेतलेत तुम्ही, आणखीन काय काय घेतलंय तुम्ही, पण तरी सुद्धा तुम्हाला घरात का उन्नती येत नाही का, तर त्याची ही कारणं असू शकतात. त्यामुळं अभ्यास करा या गोष्टींचा की बाबा ही कारणं असू शकतात का आपल्या आयुष्यामध्ये, म्हणून आपली प्रगती होत नाहीये का, म्हणून आपण श्रीमंत होत नाहीये का, म्हणून आपली कामं होत नाहीयेत का, या गोष्टीकडं नक्की हे करा. तर सगळ्यात पहिल्यांदा घरात पैसा येतच नसेल किंवा आलेला पैसा टिकत नसेल तर सगळ्यात मोठं कारण हे होऊ शकतं की घरातली ही महिला उशिरा उठणे आणि आळस करणे, घर अस्वच्छ ठेवणे, ही कामं, हे चूक ही सगळ्यात मोठी आहे. ही चूक तुम्ही करत आहात का या हे बघा. शास्त्र सांगतं स्त्रीनं सूर्योदयाच्या पूर्वी म्हणजे सूर्य उगवायच्या आधी उठावं, अंगण साफ करावं, अंगणात पाणी मारावं, रांगोळी काढावी, उंबऱ्याचं पूजन करावं. म्हणजे सूर्योदयाच्या आधी ज्या घरामध्ये स्त्री उठते त्या घरामध्ये कधी आणि या गोष्टी करते त्या घराला कधीही दारिद्र्य लागत नाही. कारण आपणच लक्ष्मी आहोत आणि आपणच जर झोपून राहिलो किंवा आपणच जर सगळं घाण करत राहिलो तर कसं होणार आहे. तर आपण इथं चुकत आहात का हे एकदा उजळणी म्हणून नक्की हे करा.
कारण दारामध्ये जेव्हा आपण सडा देतो, दारामध्ये रांगोळी काढतो, त्यावेळी पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येतात आणि त्याच्यानंतर सूर्याची किरणं त्याच्या मागणं घरामध्ये येतात आणि एक पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये तयार झाल्यावर लक्ष्मी तिथं वास करते. निगेटिव्ह ऊर्जांच्या घरामध्ये लक्ष्मी वास करत नाही किंवा त्या स्त्रीच्या हातामध्ये, पायामध्ये सुद्धा लक्ष्मी वास करत नाही. दुसरं आपलं आलं, दुसरा आपला स्वभाव की जो किरकिरा असतो. बऱ्याच महिला एवढ्या किरकिरा असतात की त्या सतत आपल्या पतीच्या मागं लागलेल्या असतात, कटकट करत असतात, ह्याचं त्याचं बोलत असतात, टोमणे मारत असतात. तर अशा स्त्रियांना सुद्धा जर पती दिलाय देवानं तर पतीला विष्णूचं रूप आपण मानलंच पाहिजे. आणि जर हेच तुम्ही लक्ष्मी होऊन सुद्धा जर पतीला त्रास देत असाल तर लक्ष्मी तुमच्यावर कधी खुश होणार नाही. त्यामुळं घरात सतत भांडणं करणे, घरात सतत किटकिट करणे, घरात सतत टोमणे मारणे, या सगळ्या गोष्टी ज्यांच्या अंगामध्ये हे गुण आहेत त्यांना कितीही कष्ट केले तरी पैसा पुरणार नाही आणि श्रीमंतीचे जे चांगले दिवस असतात ते बघायला मिळणार नाही. त्यामुळे स्त्रियांनी ही कामं अजिबात करू नये. आता जर ही करून झाली आहेत तुमची कामं, ताई आमची किरकिर करून झालेली आहे, आता आम्ही काय करू? तर 21 दिवस स्वतःला बदला. सगळ्यात पहिली गोष्ट स्वतःला बदला. स्वतःच्या मनामध्ये जिद्द घ्या की यापुढं मी सूर्य उगवेपर्यंत झोपणार नाही. सूर्य उगवायच्या आधी माझी सडा, रांगोळी, केर, फरशी, जी काही घरातली स्वच्छतेची कामं आहेत ती सगळी होऊन मी लक्ष्मीचं स्वागत करेल. दुसरं घरात कटकटी करणार नाही. हे स्वतःच्या डोक्याला स्वतःचं स्वतः समजावून घ्या. आता हे सगळं आपलं झालेलं आहे. उशिरा लवकर उठायला शिका आणि घरात कटकटी, भांडणं, शिव्यागाळ, अजून काही असे बरेच प्रकार झालेत तर वास्तू तथास्तू म्हणायला सुरुवात करते. अशा वेळी 21 दिवस अखंड घरामध्ये गायत्री मंत्राचा जप लावून ठेवा. घर आपोआप स्वच्छ होतं, ऐकणाऱ्याचं मन स्वच्छ होतं, पाप निघून जातात, चुकामाका झालेल्या निघून जातात आणि एक चांगलं आयुष्य जगायला आपल्याला सुरुवात होते. त्यानंतर आता आपण वर्किंग आहोत, पण एकदा सकाळी घरातनं येताना स्वच्छ केर वगैरे काढावा, कारण आपल्याला घरी जायला 7 वाजतात आणि ती वेळ असते तिन्ही सांजेची. तर तिन्ही सांजेला कधीही झाडू, फरशी या गोष्टी करू नये. त्याचबरोबर स्त्रियांनी तिन्ही सांजेला केस विंचरणं हे सगळ्यात मोठं वाईट लक्षण आहे. त्याच वेळी लक्ष्मी येत असते आणि त्यावेळी तिला केर काढून तुम्ही बाहेर झाडून टाकत असतात. त्यापेक्षा संध्याकाळच्या वेळी घरामध्ये एखादं गायत्री मंत्र, जो काही तुम्हाला आवडत असेल त्या मंत्राचं, देवाधर्माचं, श्रीसुक्त असो, शुभंकरोती असो, कशाचं ना कशाचं रेकॉर्डिंग लावून ठेवा, म्हणजे यूट्यूबला लावून ठेवा. ते 7 ते 8 ही वेळ फार महत्त्वाची असते. त्यामुळे त्या वेळेमध्ये घरामध्ये बडबड करणं, भांडणं करणं यापेक्षा देवाचं काही ना काहीतरी लावून ठेवा. सांज दिवा आपल्या उंबऱ्यापसला रोजच्या रोज जरूर लावा. तुळशीपसला दिवा रोजच्या रोज जरूर लावा. देवाचा दिवा रोजच्या रोज जरूर लावा. या सगळ्या गोष्टी आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्व परंपरागत दिलेल्या आहेत. त्यामुळं पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये येते, निगेटिव्ह ऊर्जा घरामध्ये येत नाही आणि घर आपलं मस्तपैकी चालतं. त्याचबरोबर शृंगार न करणारी महिला, आता तुम्ही देवापुढं चाललेला आहात पण तुम्ही तुमच्या डोक्याला टिकली नाहीये, तुमच्या भांगात सिंदूर नाहीये, तुमच्या कानात नाही, तुमच्या नाकात नाही, तुमच्या हातात बांगड्या नाहीत, म्हणजे हे लक्षण कुणाचं आहे? लक्ष्मी अशी बघितली आहे तुम्ही? लक्ष्मीची मूर्ती किती सुंदर असते, तिला किती आवडतं, म्हणजे 16 शृंगार हे लक्ष्मीने केलेले असतात. त्यामुळं अशा राहणाऱ्या स्त्रिया या लक्ष्मीला खूप आवडतात. सतत चेहऱ्यावर एक स्माईल असेल तर लक्ष्मी आणखीन आकर्षित होते आपल्याकडं. तर ज्यावेळी वेळ असेल त्यावेळी तरी किमान आता भरपूर सगळं बाहेर गेलंय, आपल्याला सगळं अगदी चालत पण नाही काही कंपन्यातनं ह्याच्यातनं, पण देवासमोर बसताना किंवा ज्या दिवशी आपल्याला सुट्टी असेल त्या दिवशी गळ्यात, कानात, नाकात टिकली, कुंकू, बांगडी दोन हातामध्ये काचेची या जरूर घाला. पायामध्ये पैंजण, घरातली छुमछुम ही लक्ष्मीला आकर्षित करून घेते. म्हणून बाईच्या पायामध्ये पायल असावं, बाईच्या पायामध्ये हातामध्ये बांगड्या असाव्यात ज्या किनकिन आवाज करतात. आणि हे सगळे आवाज लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत की भांडणाच्या आवाजापेक्षा किंवा आणखीन कशाच्या आवाजापेक्षा. तर चला, कसं वाटलं तुम्हाला थोडीशी उजळणी की जिथनं स्त्रियांनी कसं वागावं, इथनं मी सुरुवात केली आणि आज परत थोडंसं तुम्हाला त्यात बदल करून मी परत एकदा सांगितलं की स्त्रियांनी कसं वागावं किंवा या चुका करू नयेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्या छान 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 कमेंट सगळ्यांनी करायच्या आहेत. दुसरी गोष्ट की मी तुमची शतशः आभारी आहे की आज माझ्याकडनं जवळजवळ 201 ऑर्डर दिवाळीच्या आधीच्या राहिलेल्या आहेत. मी मान्य करते आणि मी ते काम करत आहे, तरीसुद्धा दरवेळी मी बोललो कुणी तरीही तुम्हाला सांगते, पण आज माझ्या तिन्ही परिवाराला मी नमन करते की मला कोणीही एकही शब्द वाकड्यामध्ये बोललं नाही आणि इतकं समजावून घेतलं, इतकं समजावून घेतलंय, तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. मी माझं काम कंप्लीट झाल्याशिवाय लाईव्ह घेणार नाही हे माझं प्रॉमिस आहे, कारण लाईव्ह नंतर माझ्यावर सुद्धा खूप ओझं येणार आहे कामाचं परत. पण लाईव्हला तुम्ही नसाल किंवा पैसे खर्च होऊन जातील असं काही वाटत असेल तर तुम्ही लाईव्हचं पेमेंट करून ठेवू शकता.
राशी ब्रेसलेट अगदी महत्त्वाचं आहे. तुमच्या ताईनं कस लावली आहे 12 महिन्याची त्या ब्रेसलेटसाठी की तुमचं जीवन सुरळीत जावं 12 महिने. कुठल्याही दशा 12 राशीचा संपूर्ण अभ्यास करून एक एक क्रिस्टलला 10-10 वेळा विचार करून त्या ब्रेसलेटमध्ये मी क्रिस्टल घातलेले आहेत. प्रत्येक बीटला वेगळी वेगळी रेकी दिलेली आहे का तर 12 महिन्याची रेकी तुम्हाला एका ब्रेसलेटमध्ये मिळत आहे. त्यामुळं राशी ब्रेसलेट कोणी सोडू नका. 2 महिने अवकाश आहे, 2 हप्त्यात पैसे भरू शकता. यावेळी आत्तापासून म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च एंडिंगपर्यंत आपले हे चालणार आहे. बरं, ह्याचं बुकिंग चालणार आहे, राशी ब्रेसलेटचं बुकिंग चालणार आहे. राशी ब्रेसलेटवर शेवटच्या मार्चच्या एंडिंगपर्यंत सुद्धा कोणतीही ऑफर येणार नाहीये, त्यामुळं उशीर करू नका. जे काही तुम्हाला घ्यायचं आहे ते पटापट व्यवस्थित सगळं सांगा, म्हणजे आपलं काम पण फटाफट होईल. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर. कालचा लाईव्ह कसा वाटला हेही जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.